जे जे मनोज जरांगेंच्या पायाशी जातील, जरांगेंचे समर्थन करतील त्यांना निवडणुकीमध्ये धडा शिकवणार, छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया. जयंत पाटील राजाराम बापू पाटील यांची अवलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे. गोपीचंद पडळकरांनी सगळ्याच मर्यादा ओलांडल्या. जे ओबीसी नेते मराठ्यांच्या विरोधात जातील त्यांना पाडा, मराठ्यांच्या नेत्यांनी आपल्या विरोधात जाणाऱ्यांना धडा शिकवा, जरांगेंचं भुजबळांना प्रत्युत्तर. हैदराबाद गॅझेटच्या जीआर विरोधातील विनीत धोत्रे यांची याचिका हायकोर्टानं फेटाळली. जनहित याचिका ग्राह्य धरण्यास योग्य नाही, हायकोर्टाकडून स्पष्ट. ओबीसीसाठी मंत्रिमंडळामध्ये एकमेव देवेंद्र फडणवीस आशेचा किरण, समिती पाहिजे असं म्हटलं की समिती दिली, छगन भुजबळांकडून मुख्यमंत्र्यांचं कौतुक. गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्यानंतर पवारांची राष्ट्रवादी आक्रमक, पडळकर आणि भाजपनं माफी मागावी, फडणवीसांना ही भाषा मान्य आहे का, पवारांच्या राष्ट्रवादीचा सवाल. पडळकरांच्या जयंत पाटलांवरील वक्तव्याची भाजपनं नोंद घ्यावी, अजित पवारांची भाजप आमदार गोपीचंद पडळकरांवर नाराजी. महाविकास आघाडीच्या काळात मराठा समाजासाठीच्या उपसमितीमध्ये फक्त मराठा नेते तेव्हा का म्हणाला नाहीत? एकाच समाजाची समिती कशी, ओबीसी घ्या असं का म्हणाला नाहीत? भुजबळांचा शरद पवारांवर निशाणा. राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे झाले नाही तर देवाभाऊंनी शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं. शिवरायांनी दुष्काळानंतरच्या पावसामध्ये सोन्याचा नांगर केला, त्याचा बोध घ्यावा, शरद पवारांचा फडणवीसांना सल्ला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आज नागपुरात चिंतन शिबिर. चिंतन शिबिरानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसकडून मोठमोठे होर्डिंग्स आणि बॅनर्स लावण्यात आले.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.